शानदार बंगला, त्यातली एक आलिशान खोली. त्या खोलीतून येणारा आवाज हेच सांगत होता की आत कदाचित एखादा प्रेमी युगुल एकमेकात हरवलेला आहे. बिछान्यावर इकडे तिकडे विखुरलेले कपडे आणि खोलीभर दरवळणारा सुगंध एखाद्या प्रेमी जोडप्याच्या जवळिकीचं स्पष्ट दर्शन घडवत होता. पण बिछान्यावरचं दृश्य मात्र तसं नव्हतं. एक मुलगी एका बाजूला वळून आपले अश्रू पुसत होती. तिनं स्वतःला ब्लँकेटमध्ये गुंडाळलं होतं, तर मुलगा सिगरेटचे झुरके घेत आपल्या मोबाईलमध्ये काहीतरी पाहत होता. थोड्या वेळाने मुलीनं स्वतःला सावरलं आणि बेडला टेकून बसली. मुलगा तिच्याकडे चेक पुढे करत म्हणाला, हा या महिन्याचा तुझा पेमेंट. मुलगी चेककडे पाहते आणि हात पुढे करून तो चेक घेते. मुलाने तिच्याकडे पाहिलं. तिच्या खांद्यावर त्याने दिलेल्या निशाणावर हळूच अंगठा फिरवत तो म्हणाला, उद्या ऑफिसला येण्यापूर्वी थोडा आराम कर. मुलगी काही बोलणार इतक्यातच तो पुन्हा तिच्यावर हावी झाला आणि तिच्या हातातला चेक बिछाण्याखाली घसरून पडला. ती मुलगी म्हणजे वाणी शेट्टी आणि तो होता विक्रांत सिंग. वय एकोणतीस वर्षे, मजबूत शरीरयष्टी, केसांमध्ये हलका सोनेरी रंग, एका मोठ्या कंपनीचा सीईओ. वाणी त्याची असिस्टंट. वय चोवीस, अतिशय सुंदर, भुरकट तपकिरी डोळे, आई-वडिलांची लाडकी. विक्रांतच्या घरात एकही स्त्री नव्हती. त्याचे आजोबा, वडील, काका आणि काकांचा मुलगा देखील सगळ्यांच्या बायका त्यांना सोडून गेल्या होत्या. त्याच्या मोठ्या भावाचा रुद्रसिंगचा सुद्धा घटस्फोट झाला होता आणि त्याच्या बायकोनेही चांगलीच रक्कम मागितली होती. तेव्हापासूनच विक्रांतला वाटायला लागलं की स्त्रिया फक्त पैशासाठीच पुरुषांच्या आयुष्यात येतात आणि वाणीबद्दलही त्याचं मत असंच होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी विक्रांत आपल्या ऑफिसमध्ये कामात मग्न होता. तेवढ्यात वाणी आत आली. त्याच्या टेबलावर कॉफी ठेवली आणि दिवसाचं शेड्यूल सांगितलं. विक्रांतनं तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. कालच्या थकव्याचे चिन्ह अजूनही दिसत होते, तरीही ती ऑफिसमध्ये आली होती. वाणी, जर आज तू थोडं उशिरा आली असतीस तर तुझा पगार कोणी कापला नसता, विक्रांत म्हणाला. No sir, I am okay, असं म्हणत वाणीने हलकीशी स्माईल दिली आणि विक्रांतच्या कॅबिनमध्येच असलेल्या आपल्या डेस्कवर जाऊन बसली. काय माहीत का, पण विक्रांत गेल्या काही दिवसापासून बघत होता, वाणी आधीसारखी राहिली नव्हती. ती आता कमी हसते, फक्त विचारल्यावरच बोलते. त्याने डोके हलवत पुन्हा कामात लक्ष घातलं. इकडे वाणी आपल्या टेबलवर बसून आपल्या फोनमध्ये एका फोटोला पाहत डोळ्यात पाणी आणून स्वतःशीच म्हणते, काही नाही होणार अप्पा, तुम्हाला बरे करण्यासाठी मला कितीही वेळा स्वतःला विकावं लागलं तरी चालेल, पण बघा ह्या आजारपणातून तुम्हाला बाहेर काढेन. तिने आईला फोन केला आणि पैसे पाठवणार असल्याचं सांगितलं आणि फोन कट केला.
काम पूर्ण करून विक्रांतच्या कॅबिनमधून बाहेर जाण्याआधी तिने विचारलं, सर, मी जाऊ का? विक्रांतनं थोडं कठोरपणे उत्तर दिलं, मिस वाणी, तू मला असिस्ट करतेस आणि माझी पी ए देखील आहेस. तुझं काम तेव्हाच संपतं जेव्हा माझं संपतं. ओके सर, असं म्हणून वाणी पुन्हा आपल्या डेस्कवर जाऊन बसली आणि विक्रांतचं काम संपेपर्यंत थांबली. थोड्या वेळाने विक्रांत म्हणाला, मिस वाणी, आज तू माझ्यासोबत हॉटेलला येणार आहेस. हॉटेलचं नाव ऐकताच तिचा चेहरा खाली झुकला. सर, I am sorry, पण आज. ती पुढे काही बोलणार त्याआधीच विक्रांत म्हणाला, रूम नंबर आणि हॉटेलचं नाव तुला मेसेज केलं जाईल, वेळेवर ये. असं म्हणत विक्रांत आपल्या कॅबिनमधून बाहेर गेला. वाणीचं ऑफिसचं काम संपलं होतं. ती टॅक्सीची वाट पाहत उभी होती. तेव्हाच विक्रांत आपल्या गाडीत बसत होता. तो तिला लिफ्टसाठी विचारणार त्याआधीच एक मुलगा तिथे आला. त्यांनी एकमेकांशी हँडशेक केलं आणि वाणी त्याच्या बाईकवर बसून त्या मुलासोबत निघून गेली. इंटरेस्टिंग, व्हेरी इंटरेस्टिंग, असं म्हणत विक्रांत आपल्या कारमध्ये बसतो. विक्रांत घराकडे न जाता थेट हॉटेलच्या रूममध्ये पोहोचला आणि वाणीची वाट पाहू लागला. आता वाणी येण्याची वेळ झाली होती. विक्रांतने दारूची बाटली उघडली आणि ड्रिंक करू लागला. त्याची ड्रिंक संपण्याआधीच दार उघडून वाणी खोलीत आली. ती अजूनही फॉर्मल कपड्यातच होती. काय झालं, आज घरी गेली नाहीस? नो सर, ती शांतपणे म्हणाली. तिनं आपल्या हातातलं पर्स टेबलावर ठेवलं. नंतर आपला स्कार्फ काढून ठेवत म्हणाली, सर, काल लास्ट डेट होती आपल्या ॲग्रीमेंटची. मग काय झालं? तुला तुझे पैसे मिळतील. नाही सर, मुद्दा तो नाही. मला हा कॉन्ट्रॅक्ट पुढे चालू ठेवायचा नाहीये. का? पैसे कमी पडले का की आपली किंमत वाढवायची आहे? नाही सर, तसं काहीच नाही. वाणी बोलत असताना विक्रांतने तिच्या केसातील क्लचर काढून टाकलं. तिचे लांब केस पाठीवर पसरले. विक्रांत तिच्या केसांचा सुगंध घेत म्हणाला, तुझी खुशबू काही वेगळीच आहे. त्याने खोल श्वास घेत विचारलं, किती पैसे हवे आहेत तुला? सर, मी विकाऊ नाही. विक्रांत तिच्या बोलण्यावर जोरात हसला. तिच्या जवळ जात म्हणाला, सहा महिन्यापासून तुला विकत घेतोय आणि आता म्हणतेस तू विकाऊ नाहीस? मजबुरी होती सर. तीन वर्षापासून तुमच्यासोबत काम करते. कधी वाटलं का तुम्हाला की मी हे करीन? काही गोष्टी मजबुरीने कराव्या लागतात. तर फरक काय पडतो? अजून थोडे पैसे कमव, असं म्हणत त्यानं तिच्या शर्टाचे बटन उघडायला सुरुवात केली. वाणी त्याच्या हातावर हात ठेवत म्हणाली, हे लास्ट टाईम, बस आता हे सगळं संपवायचंय. असं म्हणत तिने शर्ट काढून बाजूला फेकला आणि बेडवर जाऊन पडली. विक्रांतला आता तिची सवय झाली होती. त्याने हातातली दारूची बाटली घेतली. वाणीकडे पाहत एकाच दमात अर्धी बाटली संपवली आणि टेबलावर ठेवत म्हणाला, तुला काय वाटतं, फक्त तूच आहेस का? पैसे दिले की हजारो मुली मिळतात. माहीत आहे सर. मग त्याच हजारोपैकी कोणीतरी एक आणा. असं म्हणत तिने डोळे बंद केले.
दुसऱ्या दिवशी सकाळी. आज वाणी सकाळपासून कोणाला तरी परत परत कॉल करत होती. विक्रांतने नोटीस केलं की वाणी कोणाला तरी वारंवार फोन करत आहे. तिच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. मिस वाणी, माझ्यासाठी कॉफी आण, विक्रांत म्हणाला. वाणी उठून कॉफी आणायला गेली. तिनं कॉफी विक्रांतसमोर ठेवली. इतक्यात तिचा फोन वाजला. तिनं पटकन कॉफी टेबलावर ठेवली आणि फोनकडे धावत गेली. विक्रांत तिच्या चेहऱ्यावरची चिंता पाहत होता. तो व्हिडिओ कॉल होता. जसं तिने फोन रिसीव्ह केला तिकडून आवाज आला, हॅलो वाणी बेटा. अम्मा, किती वेळा फोन केला मी, कुठे होतीस? अप्पांचं ऑपरेशन झालं का? अप्पा ठीक आहेत ना? बोलता बोलता वाणीच्या डोळ्यात पाणी आलं. पलीकडून तिच्या आईचा आनंदाने भरलेला आवाज आला, हो वाणी, अप्पा अगदी ठीक आहेत. ऑपरेशन पूर्ण यशस्वी झालंय. डॉक्टर म्हणाले की ट्यूमरही काढून टाकला आहे आणि आता भविष्यात कोणतीही अडचण येणार नाही. हे ऐकताच वाणीनं आपला हात छातीवर ठेवला. खुर्चीवर बसली आणि डोळे मिटून देवाचे मनोमन आभार मानले. सगळे पैसे तूच पाठवलेस वाणी. एक विचारू का बाळा, एवढे पैसे कुठून आणलेस? अम्मा, मी ऑफिसमधून लोन घेतलं आहे. आता काम करीन आणि हळूहळू परत फेडेन. ठीक आहे बाळा, छान काम कर आणि जमलं तर एकदा भेटायला ये. अप्पाला छान वाटेल. हो अम्मा, मी लवकरच येईन. तुम्ही दोघेही आपली काळजी घ्या आणि काही गरज पडली तर मला लगेच सांग. असं म्हणून वाणीने फोन ठेवला. ती खुर्चीला टेकून बसली. डोळ्यातून अश्रू गळत होते. Is everything okay miss Vani? विक्रांतच्या आवाजावर तिने डोळे उघडले. अश्रू पुसले आणि म्हणाली, Yes sir, everything fine. तुझ्या फॅमिलीत काही प्रॉब्लेम आहे का? विक्रांतने विचारलं. नाही सर, काही प्रॉब्लेम नाही. माझ्या आप्पांना ट्यूमर होता. ऑपरेशनसाठी आम्हाला पस्तीस लाख रुपयाची गरज होती. पण फायनली आता आप्पा पूर्णपणे बरे आहेत. असं सांगून तिनं आपला लॅपटॉप उघडला आणि पुन्हा कामात गुंतली. विक्रांत तिच्याकडे पाहत म्हणाला, तर ही होती त्या पैशाची गरज. गरज पूर्ण झाली तर कामही सोडलं, असं म्हणत तो हसला. त्याला आजही आठवत होतं, सहा महिन्यापूर्वी ती चाळीस लाखाच्या लोनसाठी अर्ज घेऊन त्याला भेटायला आली होती आणि त्यानंतर त्या दोघांमध्ये हे सगळं सुरू झालं. विक्रांतच्या हाताखाली दोन लोक होते. एक होती वाणी आणि दुसरा अमर. वाणी पी एप्रमाणे त्याच्या कामाच्या वेळापत्रकापासून ते त्याचं खाणं-पिणं, औषधांपर्यंत सर्व पर्सनल गोष्टींची काळजी घेत असे. कारण विक्रांतचं इम्युन सिस्टीम कमजोर होतं. त्याला स्वतःची एक्स्ट्रा केअर घ्यावी लागत असे. अमर ऑफिससह त्याच्या बाकी गोष्टी बघायचा. या दोघांशिवाय विक्रांतचं काम करणं अशक्य होतं. त्या दिवशी विक्रांतचे वडील त्रिभुवन सिंग एक महत्त्वाची गोष्ट बोलण्यासाठी ऑफिसमध्ये आले होते. बाप आणि मुलगा दोघं समोरासमोर बसले होते. डॅड, तुम्हाला माहीत आहे मला लग्नावर विश्वास नाही. तरीही गेल्या महिन्याभरापासून तुम्ही हीच चर्चा का करत आहात? विक्रांत म्हणाला. त्रिभुवनजी शांत स्वरात म्हणाले, विक्रांत, तुझी इच्छा असेल तर आयुष्याला एक चान्स देऊ शकतोस. जे आमच्यासोबत झालं ते तुझ्यासोबत होईल असं नाहीये. डॅड, मला लग्न करायचं नाही, विक्रांतने ठामपणे उत्तर दिलं.
हवं तर याला एक बिझनेस डील समज विक्रांत, त्रिभुवन म्हणाले. त्यांच्या आवाजात आज्ञा आणि मृदुता दोन्ही मिसळलेली होती. तुला माहीतच आहे ना मल्होत्रा किती पॉवरफुल आहेत? विक्रांत हसला, पण नजरेत कठोरपणा होता. डॅड, विक्रांत सिंग ऑलरेडी एक पॉवरफुल नाव आहे. जर पॉवर मिळवायचीच असेल तर ती मी माझ्या हिमतीवर मिळवेन. मी शब्द दिला आहे विक्रांत, त्रिभुवन शांतपणे म्हणाले. त्यावेळी कॅबिनच्या कोपऱ्यात बसलेली वाणी हे सगळं ऐकत होती, पण तिचं लक्ष अजूनही लॅपटॉपवर होतं. म्हणजे तुम्ही तुमची इच्छा माझ्यावर लादू इच्छिता? विक्रांतचा आवाज थोडा चिडलेला होता. नाही, मी तुला एक संधी देतोय, या पूर्ण एम्पायरला तुझ्या नावावर करण्याची. विक्रांत, जो खुर्चीवर निवांत टेकून बसला होता, पटकन उभा राहून म्हणाला, म्हणजे काय? जर तू हे लग्न केलंस तर मी माझे सगळे शेअर्स तुझ्या नावावर करीन. याचा अर्थ असा की तू सर्वात पॉवरफुल होशील. विक्रांत खुर्चीवर बसून काहीतरी विचार करू लागला. डोळे समोरच्या टेबलावर स्थिरावलेले, जणू काही डोक्यात वेगाने गणितं सुरू झाली होती. त्रिभुवन सिंग आपल्या या चाललेल्या डावावर हलकंसं हसले. त्यांना चांगलंच माहीत होतं की त्यांचा मुलगा सत्तेसाठी किती उत्साही आहे आणि त्याचाच त्यांनी फायदा घेतला. ओके, ऑलराईट, विक्रांत शेवटी म्हणाला. मी तुमच्यासाठी आधीच डेट फिक्स केली आहे. तिचं नाव माया आहे. ती संध्याकाळी सहा वाजता ऑफिसमध्ये तुला भेटायला येईल, त्रिभुवन म्हणाले. वा डॅड, तुम्ही तर पूर्ण प्लॅनिंग करून आले होते. बाप आहे मी तुझा. दोघं बाप-लेक एकमेकांकडे पाहून हसले आणि त्रिभुवनजी निघून गेले. काम संपल्यावर वाणीने विचारलं, सर, मी जाऊ का? तुमचंही काम संपलंय. वाणी, तू कुठं जाणार आहेस? नो सर, मी फक्त. आपण भेटू शकतो का? सर, मी तुम्हाला कालच सांगितलं होतं, ती शेवटची वेळ होती. तिनं आपलं हँडबॅग उचलला आणि दाराकडे वळली. तेव्हाच विक्रांत झपाट्यानं तिच्याकडे आला आणि तिचा हात पकडत म्हणाला. विक्रांत सिंगला नाही हा शब्द ऐकण्याची सवय नाही. सर, डील सहा महिन्यांची होती. मी सहा महिने आणि एक दिवस पूर्ण केले आहेत. आता ती संपली. इंटरेस्टिंग, विक्रांत तिच्या केसांमध्ये बोट फिरवत म्हणाला. आता आपण फक्त एम्प्लॉई आणि बॉस आहोत आणि हे वागणं तुम्हाला शोभत नाही सर. मला काय शोभतं आणि काय नाही हे तुला चांगलं ठाऊक आहे मिस वाणी, असं म्हणत त्याने तिच्या कमरेभोवती हात ठेवून तिला आपल्याजवळ ओढलं. तिच्या कानाजवळ ओठ नेत तो कुजबुजला, I am missing you Vani. वाणीने दोन्ही हातांनी त्याला दूर ढकललं. तुमच्या या मिसिंग यूला पूर्ण करण्यासाठी तुमची होणारी बायको येतेय सर, तुम्ही तिच्यासोबत जाऊ शकता. असं म्हणत तिने दार उघडण्याचा प्रयत्न केला, पण दार लॉक होतं. तिनं वारंवार हँडल हलवलं, पण दार उघडलं नाही. ती वळली आणि म्हणाली, Don't do this sir. Vikrant तिच्याकडे शांतपणे चालत आला. मिस वाणी, असं म्हणत त्याने तिच्या ओठांवर बोट ठेवलं. माझी होणारी बायको आणि माझी कॉन्ट्रॅक्ट लव्हर या दोघींमध्ये आता मला असं वाटतं मला कॉन्ट्रॅक्ट लव्हरचीच जास्त गरज आहे. तो तिच्या चेहऱ्याजवळ झुकला. त्याचे ओठ तिच्या ओठांजवळ आले, पण अजूनही तिला स्पर्श केला नव्हता.
तू मला तुझी सवय लावून आता पळ काढण्याचा प्रयत्न करतेस, बरोबर ना? विक्रांतच्या श्वासातून येणारा मिंटचा सुवास वाणीला स्पष्ट जाणवत होता. तिनं डोळे बंद केले आणि हळुवारपणे आपला चेहरा दुसऱ्या बाजूला वळवला. विक्रांतचे ओठ वाणीच्या गालांना स्पर्श करत होते. तिच्या अंगातून येणारा सुगंध विक्रांत आपल्या श्वासात सामावून घेत होता. इतक्यात कोणीतरी दार ठोठावलं. एका झटक्यात वाणीमध्ये कुठून इतकी ताकद आली की तिने विक्रांतला स्वतःपासून दूर ढकललं आणि पटकन जाऊन आपल्या टेबलवर बसली. विक्रांत त्यावेळी दरवाजाजवळच होता म्हणून त्यानेच दार उघडलं. वाणी एवढी घाबरलेली होती की तिने आपल्या टेबलवर ठेवलेला पाण्याच्या ग्लासाचं झाकण काढलं आणि ग्लास ओठांजवळ नेत दरवाजाकडे पाहिलं. एक पंचवीस सव्वीस वर्षाची मुलगी रेड कलरच्या नी लेंथ ड्रेसमध्ये हातात पर्स घेत आत आली. विक्रांत समोरच होता. हाय, मी माया. तुमच्या डॅडींनी सांगितलं असेलच. असं म्हणत तिने हात पुढे केला. हात मिळवल्यानंतर तिने येऊन विक्रांतला मिठी मारली. विक्रांतने तिच्या खांद्यावर हात ठेवत मान थोडी वळवून वाणीकडे पाहिलं आणि हलकं हसत मायापासून दूर झाला. तू दोन मिनिटं थांब, मी निघतच आहे. असं म्हणत तो आपल्या लॅपटॉपमधली फाईल सेव्ह करू लागला. माया समोरच्या खुर्चीवर येऊन बसली. तू काही घेणार का? Anything hot or cold? विक्रांतने विचारलं. A cup of coffee. Maya म्हणाली. विक्रांत अजून काही बोलणार तोच वाणी उठली आणि म्हणाली, I get it. आणि कॅबिनच्या बाहेर गेली. विक्रांतने लॅपटॉप बंद केला. दोघं एकमेकांचे नंबर शेअर करत होते तितक्यात वाणी कॉफी घेऊन आत आली. एक कप विक्रांतसमोर ठेवला आणि दुसरा मायाजवळ. माया कॉफीचा एक घोट घेताच नाक मुरडत म्हणाली, याक, तुमच्या ऑफिसमध्ये अशी कॉफी मिळते का? वाणीने कप परत घ्यायला हात पुढे केला पण कप तिच्या हाताला लागला आणि कॉफी तिच्या हातावर सांडली. आ असा आवाज तिच्या तोंडून बाहेर पडला. माया ओरडली, ओ शीट, माझा पर्स! आठ लाखाचा पर्स होता आणि तुझ्यामुळे खराब झाला. वाणी अजूनही आपल्या जळलेल्या हातावर फुंकर मारत होती. तिचं लक्ष मायाच्या पर्सकडे गेलं. ती पर्स हातात घेत म्हणाली, I am sorry, मी जाणूनबुजून केलं नाही. मायाने पर्स तिच्या हातातून हिसकावून घेतला. इकडे तिकडे फिरवून पाहिलं आणि म्हणाली, तुझी औकात नाही या पर्सला हात लावण्याची. असं म्हणून तिने पर्स टेबलावर ठेवला. वाणी हळूहळू आपल्या भाजलेल्या हाताला चोळत आपल्या डेस्ककडे गेली. तिने विक्रांतकडे एकदाही पाहिलं नाही. त्या क्षणी विक्रांतच्या चेहऱ्यावर विचित्र राग होता. त्याचे हात जे त्यावेळी खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये दडलेले होते त्यांनी घट्ट मुठी बांधली होती. तो राग मायाचा पर्स खराब झाल्यामुळे होता की वाणीचा हात जळल्यामुळे हे माहीत नाही. मायाने वळून वाणीकडे पाहिलं आणि विक्रांतला विचारलं, ही तुझी सेक्रेटरी आहे का? विक्रांतने थंड नजरेने मायाकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर अजूनही राग होता. काय झालं विक्रांत? Don't worry, मी तुझ्या या सेक्रेटरीमुळे तुला जज करणार नाही. माया म्हणाली. वाणी आपल्या डेस्कवरून टिश्यू पेपर घेऊन आली. पर्स पुसला आणि मायाकडे देत पुन्हा म्हणाली, Madam, I am really sorry. मी खरंच जाणूनबुजून असं केलं नव्हतं. मायाने पर्स उघडून त्यातून काही पैसे काढले आणि वाणीकडे देत म्हणाली, आपल्या हाताची ट्रीटमेंट करून घे.
त्यावर वाणी म्हणाली, नो thanks madam. माझ्याकडे इतकी सॅलरी आहे की मी माझ्या भाजलेल्या हाताचा इलाज स्वतः करू शकते. माझ्या चुकीमुळे तुमच्या पर्सचं नुकसान झालं त्याबद्दल I am really sorry. हे बोलताना तिचा गळा दाटून आला होता. तिने पटकन आपली बॅग घेतली आणि कॅबिनमधून बाहेर निघून गेली. ओ गॉड, सेक्रेटरी असूनसुद्धा हिला बघा किती ॲटिट्यूड आहे, अगदी हवेत उडते. असं म्हणत मायाने जाताना वाणीकडे वळून पाहिलं. तुला नाही वाटत का विक्रांत? तिने विक्रांतकडे वरपासून खालपर्यंत नजर टाकली. विक्रांत उठून उभा राहिला. त्याने काहीही उत्तर न देता कॅबिनच्या बाहेर चालायला सुरुवात केली. माया देखील त्याच्या मागोमाग बाहेर गेली. लिफ्टमधून बाहेर आल्यावर विक्रांतने पाहिलं, पार्किंग एरियात वाणी उभी होती. अमर तिच्या हाताला पकडून त्यावर औषध लावत होता. त्यांचे हात एकत्र पाहून विक्रांतचे पाय तिथेच थांबले. मायाने विक्रांतची नजर कुठे आहे ते पाहिलं आणि समोर वाणी दिसताच तिच्या डोळ्यातून मत्सर झळकला. त्या संध्याकाळी विक्रांत मायासोबत डेटवर गेला, पण तिथं त्यांच्यात पर्सनलपेक्षा बिझनेसविषयीच जास्त चर्चा झाली. मायाला विक्रांतमध्ये रस होता, पण विक्रांतला मात्र मायाच्या बिझनेसमध्येच इंटरेस्ट होता. घरी आल्यावर विक्रांतने आपल्या वडिलांना सांगितलं की तो लग्नासाठी तयार आहे. त्याच्या मनात विचार होता, जर लग्नच करायचं आहे तर अशा मुलीशी करावं जी बिझनेससाठी फायद्याची ठरेल. त्या रात्री वाणी त्याच्याजवळ नव्हती. विक्रांतने ड्रिंक तयार केलं आणि सोफ्यावर बसून वाणीचा विचार करू लागला. वाणीला स्वतःची पपेट समजणारा विक्रांत आता तिची आणि अमरची प्रतिमा आपल्या मनात पाहू लागला होता. त्याच्या नजरेसमोर वाणी अमरच्या मिठीत दिसत होती. जसं तो स्वतः वाणीबाबत उत्कट होता तशीच आता त्याला ती अमरसोबत दिसत होती. रागाच्या भरात त्याने हातातला ग्लास जोरात जमिनीवर आपटला आणि ओरडला, नो, नाही, हे मी होऊ देणार नाही. तू माझी पपेट आहेस आणि जसं मी सांगीन तसंच तू नाचशील. तुला मी कधीच दुसऱ्याच्या कंट्रोलमध्ये जाऊ देणार नाही. त्या रात्री विक्रांतने झोपण्याचा खूप प्रयत्न केला, पण झोप काही येईना. त्याची स्लीपिंग पिल म्हणजे वाणी फक्त त्याच्यापासून दूर नव्हती, तर विक्रांतच्या नजरेत ती दुसऱ्या कोणाच्या तरी जवळ होती. विक्रांतला पंधरा वर्षाचा असल्यापासून नीट झोप येत नव्हती. तो झोपेसाठी नेहमी स्लीपिंग पिल्स किंवा वेगवेगळ्या ड्रग्सचा वापर करत असे. मागील सहा महिन्यापासून मात्र त्याला शांत समाधानाची झोप लागत होती, तीसुद्धा वाणीमुळे. आता मात्र त्याला पुन्हा झोपेच्या गोळ्या हव्या होत्या. त्याने एक गोळी तोंडात टाकली आणि रहस्यमय हसत म्हणाला, तुझ्या आयुष्याचा प्रत्येक रस्ता शेवटी विक्रांत सिंगकडेच येतो. जेव्हा गरज होती तेव्हा तू माझ्याजवळ होतीस. आता मी तुझ्या आयुष्यात पुन्हा अशी गरज निर्माण करेन की तू पुन्हा माझ्याजवळ येशील. असं म्हणत तो झोपी गेला. इकडे वाणी आपल्या आई-वडिलांबद्दल चिंतेत होती. तिच्या अप्पांचं नुकतंच ऑपरेशन झालं होतं. तिला त्यांना भेटायला जाण्याची इच्छा होत होती, पण तिला ठाऊक होतं की पुढचा पूर्ण महिना तिला सुट्टी मिळणं अशक्य आहे, कारण त्या महिन्यात एक काही मोठे events आणि फॅक्टरीशी संबंधित महत्त्वाच्या मीटिंग्स ठरल्या होत्या.
म्हणूनच तिने एक महिन्यानंतरच्या सुट्टीसाठी अर्ज लिहून विक्रांतला ईमेल केला. वाणीने ठरवलं होतं, एकदा सुट्टी मिळाली की ती इथून कायमची निघून जाईल आणि काही वैयक्तिक कारण सांगून पुन्हा कधीच परत येणार नाही. पण तिला हे माहीत नव्हतं की ज्या जाळ्यातून ती स्वतःला सोडवू पाहत होती, तिथेच विक्रांत तिच्यासाठी नवीन जाळं टाकायला तयार बसला होता. एकीकडे वाणीला विक्रांतसमोर उभं राहणंही आता लाजिरवाणं वाटत होतं, तर दुसरीकडे विक्रांत नवीन निमित्त शोधत होता ज्यामुळे तो वाणीला आपल्या जवळ ठेवू शकेल. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळपासूनच तो तिला नोटीस करत होता आणि ती त्याला मुद्दामून दुर्लक्षित करत होती. लंच टायमाला विक्रांतचे वडील ऑफिसमध्ये आले आणि विक्रांतला म्हणाले, विक्रांत, दोन दिवसांनी कंपनीचं ॲन्युअल डे आहे. त्या दिवशी होणाऱ्या पूजेत आजवर नेहमी फक्त कंपनीतील पुरुषच बसत आले आहेत. पण जर तू मायाशी लग्न करण्याचा विचार करत असशील तर यावेळी पूजा तू आणि माया एकत्र बसून करू शकता. विक्रांतनेही या गोष्टीसाठी होकार दिला. त्याने लगेच मायाला फोन करून ही बातमी सांगितली. मायाने त्याला आज संध्याकाळी पुन्हा भेटायला येण्याची ऑफर दिली. त्यावेळी वाणी आपल्या कामात गुंतलेली होती. विक्रांतने तिला आवाज दिला, वाणी, मला बरं वाटत नाहीये, मेडिकल किट घेऊन ये आणि चेक कर. विक्रांतच्या काही जुन्या मेडिकल कंडिशनमुळे वाणीला थोडीफार मेडिसिनची माहिती देण्यात आली होती, जेणेकरून ती कुठलीही इमर्जन्सी आल्यास त्याला मदत करू शकेल. ती झपाट्याने मेडिकल किट घेऊन चालत येत होती तेव्हाच कॅबिनचं दार उघडून माया आत आली. दोघींची टक्कर झाली, त्यामुळे मायाच्या हातातली एक फाईल खाली पडली. वाणीने पटकन ती उचलली आणि डोकं खाली करून तिला सॉरी म्हटलं. तुफान मेल आहेस का तू? हे कॅबिन आहे, इथे काम केलं जातं, मॅरेथॉनची रेस नाही लावली कुणी. माया जोराने ओरडली तिच्यावर. सॉरी मॅम म्हणत वाणीने पुन्हा मान खाली घातली. हाय विक्रांत म्हणत माया पुढे गेली आणि खाली वाकून विक्रांतला मिठी मारली. विक्रांत अजूनही खुर्चीवर बसला होता. त्याने आपले हात पुढे करून मायाच्या खांद्यावर ठेवला आणि म्हणाला, कशी आहेस तू? मी ठीक आहे. एक चांगली बातमी घेऊन आले. काय? विक्रांतने विचारलं. मायाने फाईल त्याच्यासमोर ठेवत म्हटलं, मल्होत्राचा प्रोजेक्ट आपण दोघं मिळून करणार आहोत. विक्रांतने पेपर्स उचलले आणि नीट वाचू लागला. ही एक मोठी डील होती जी सध्या मायाच्या कंपनीकडे होती आणि तिला ही डील विक्रांतच्या कंपनीसोबत करायची होती. हा तिचा एक बहाणा होता विक्रांतच्या जवळ राहण्यासाठी. Very good. Are you sure की आपण दोघं या प्रोजेक्टवर नीट काम करू शकू? विक्रांत मायाकडे फाईल परत देत म्हणाला. तोपर्यंत वाणी मेडिकल किट घेऊन विक्रांतच्या बाजूला येऊन उभी राहिली. मायाने तिच्याकडे पाहून विचारलं, तू इथे काय करतेस? सरांची तब्येत ठीक वाटत नाहीये, वाणीने उत्तर दिलं. काय झालं विक्रांतला? मायाने काळजीने विचारलं. काही नाही, फक्त चेक करण्याची गरज पडते कधीकधी. थोडी मेडिकल प्रॉब्लेम आहे, वाणीने शांतपणे उत्तर दिलं. माया उभी राहत म्हणाली, मी बघते, मला पण येतं हे सगळं. आम्हाला कॅम्पेनमध्ये याची ट्रेनिंग दिली होती. वाणीने मेडिकल किट मायाकडे दिली आणि कॅबिनमधून बाहेर निघून गेली. माया विक्रांतला चेक करत होती आणि त्याला जवळून स्पर्श करण्याची एकही संधी सोडत नव्हती.
किती तास घालवतोस तू जिममध्ये? मायाने विक्रांतच्या छातीवर हात फिरवत विचारलं. विक्रांतने तिचा हात पकडला आणि तिला आपल्याजवळ ओढलं. माया थेट विक्रांतच्या मांडीवर येऊन बसली. माझं सोड, तुझी फिगरही काही कमी नाही. तू किती वेळ देतेस जिमला? असं म्हणत त्याने तिच्या गालावरून मानेपर्यंत अलगद बोट फिरवलं. मायाने त्याचे हात धरले आणि आपली बोटं त्याच्या बोटात गुंफत म्हणाली, I think Vikrant, आपण आपलं नातं थोडं पुढे न्यायला हवं. जेव्हा लग्न करायचंच आहे तर आपण दोघे एकमेकांना नीट समजून घेऊया. विक्रांतने तिच्या तळहातावर चुंबन घेत विचारलं, बोल ना, काय करायचंय तुला? Let's meet tonight. Maya seductive आवाजात म्हणाली. विक्रांत हसत विचारतो, your place or my place? Maya म्हणाली, your place. मी तुझ्या घरी येऊ शकते का? मला तुझं बेडरूम बघायचं आहे. त्या दोघांनी विक्रांतच्या घरी भेटण्याचा प्लॅन बनवला. विक्रांतकडे एक अपार्टमेंट होतं जिथे तो काही वेळा एकटाच राहत असे आणि त्याने ठरवलं की तो मायाला तिथे घेऊन जाईल. ऑफिसमधून निघण्याआधी त्याने वाणीला काही फाईल्स दिल्या आणि स्वतःसोबत घेऊन जायला सांगितलं. वाणी म्हणाली, पण सर, हे इतकं अर्जंट नाही, मी उद्या पूर्ण करेन. विक्रांत कठोर स्वरात म्हणाला, तुला जितकं सांगितलंय तितकंच कर आणि लक्षात ठेव, I am your boss, not a colleague. ठीक आहे सर. वाणी त्या फाईल्स आपल्या बॅगेत ठेवत होती तेव्हाच विक्रांत तिच्या मागे येऊन उभा राहिला. वाणी तिची बॅग घेऊन वळताच समोर विक्रांत उभा असल्याचं पाहून ती दोन पावलं मागे सरकली आणि जवळच एक टेबल असल्याने ती त्या टेबलाला धडकली. तिने छातीवर हात ठेवला आणि दीर्घ श्वास घेत विचारलं, काय झालं सर? विक्रांत तिच्या जवळ गेला. तिचे केस पकडून चेहरा वर करून म्हणाला, तुला काय वाटतं, या जगात तूच एक मुलगी आहेस? सर, मी कधीच असा विचार केला नाही. मग काय विचार करतेस? तू माझ्यापासून वाचशील? वाणीने डोकं खाली झुकवलं. मी तुझी लीव्ह अप्लिकेशन बघितली आहे. सर, आपण उद्या बोलूया. असं म्हणून ती उठून साईडने निघण्याचा प्रयत्न करू लागली. विक्रांतने तिला पकडत जवळ खेचलं आणि म्हणाला, मी तुझी लीव्ह अप्लिकेशन रिजेक्ट केली आहे. तू माझ्यापासून पळू शकत नाहीस. सर, माझ्या वडिलांचं ऑपरेशन झालंय. मला त्यांना भेटायला जायचं आहे. वाणी विनवणीच्या सुरात म्हणाली. विक्रांतने एका हाताने वाणीचा चेहरा पकडला आणि दुसरा हात तिच्या कमरेवर ठेवत म्हणाला, तुझी सबस्टिट्यूट मिळू दे आधी. ज्या दिवशी नवीन मिळेल त्या दिवशी लीव्ह देईन तुला. बाय the way, वाटतंय आजच मिळेल. असं म्हणून त्याने एक डोळा मिचकावला आणि ओठांनी किसचा इशारा करत बाहेर निघून गेला. वाणी त्याला जाताना पाहतच राहिली. विक्रांतमध्ये ना लाज होती ना कोणाचं भान. वाणी आपली बॅग घेऊन कॅबिनमधून बाहेर निघाली. बाहेर अमर तिची वाट पाहत होता. तू हातावर क्रीम लावली का? अमरने विचारलं. अमर, इतकी चिंता करू नकोस माझी. ती म्हणाली. अगं, तू स्वतःची काळजी घेत नाहीस, निदान मला तरी तुझी काळजी घेऊ दे. चल, आईला आज तुला भेटायचं होतं, आईला भेटून घे. वाणी आणि अमर एकमेकांच्या घराजवळच राहत असल्याने ती त्याच्यासोबत निघून गेली. इकडे विक्रांत आणि माया विक्रांतच्या अपार्टमेंटमध्ये भेटले.
दोघांच्या हातात त्यावेळी ड्रिंक होतं. माया काळ्या रंगाच्या वन पीस ड्रेसमध्ये विक्रांतसमोर बसून हळूहळू ड्रिंक करत होती. माया पूर्ण शुद्धीत होती, कारण तिने फार कमी ड्रिंक केलं होतं. पण विक्रांत नक्की काय विचार करत होता कोण जाणे, त्याने स्वतःला पूर्णपणे ड्रिंकमध्ये बुडवून टाकलं होतं. त्याच्या डोळ्यात नशा स्पष्ट जाणवत होती. डोळे अर्धवट उघडे, अर्धवट मिटलेले. त्याने मायाला अचानक ओढून आपल्या जवळ घेतलं. माया थेट त्याच्या मांडीवर येऊन पडली. तिने आपले बांधलेले केस मोकळे करत हवेत उडवले. तिला मोकळ्या केसात बघून विक्रांतसमोर वाणीचा चेहरा आला. त्याला मायामध्ये वाणी दिसू लागली. भेटूया पुढच्या भागात. सायको फक्त तुझ्यासाठी या कथेचा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.